नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय गावरान अंडा भुर्जी. यासाठी इथं मी तीन मोठे आकाराचे कांदे कापून घेतलेत. कोथिंबीरसुद्धा बारीक करून घेतली आहे. हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. इथं मी तिखट मिरची वापरते. आता ही जी अंडी घेतली आहेत ती आपल्याला एका भांड्यामध्ये फोडून घ्यायची आहेत, म्हणजे जरी एखादा खराब असेल तर आपल्याला आत्ताच काढता येईल. इथं मी साधी गावरान अंडी वापरलेली आहेत. आता तव्यामध्ये दोन पळी तेल टाकूया आणि त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून चांगलं परतून घेऊया. आता या अंडा भुर्जीला ना लोखंडी तव्याची आणि मिरची आणि कांद्याची अप्रतिम चव लागते. एकदा करून बघा तुम्ही, खरंच खूप छान लागते. कांदा, कोथिंबीर आणि मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची. थोडासा रंग बदलत आला की त्याच्यामध्ये नॉनव्हेजचा कोणताही मसाला एक चमचाभर आपल्याला टाकायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथं मी इतर काही वापरलं नाही. आता फोडून घेतलेली अंडी ही सगळी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हळूहळू आपल्याला हे हलवून घ्यायचे. अंड्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आहारामध्ये अंड हे असलं पाहिजे. आता हे पातळ दिसते पण आपल्याला घट्ट होईपर्यंत असंच हलवत राहायचंय. एक दोन तीन मिनिटातच हे घट्टसर होतं. त्यानंतर आपल्याला सुट्टं सुट्टं करून घ्यायचंय. ही अंडा भुर्जी अप्रतिम लागते. बघा आपलं आता हे झालेलं आहे. थोडंसं सुट्टं करून घेऊया, अजून एक मिनिटभर फक्त, मग आपली अंडा भुर्जी तयार. तुम्हाला video कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा ही अंडा भुर्जी नक्की ट्राय करा.